चित्रपटात अनेकदा काही कौटुंबिक भावनिक दृश्य दाखवले जातात. चित्रपटात दिसणारा असाच एक प्रकार समोर आलेला आहे. भगवान भोलेनाथाच्या मंदिराजवळ उभ्या असलेल्या रुग्णवाहिकेतील व्हेंटिलेटर स्ट्रेचरवर असलेल्या एका आजारी आईसमोर तिच्या एकुलत्या एक मुलीचं लग्न लावून देण्यात आलेलं आहे. या लग्नात वर-वधूचे कुटुंबीय आणि गावातील लोकांसोबत ज्या रुग्णालयात वधूच्या आईवर उपचार सुरू होते त्या रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचारीही उपस्थित होते. वधूची आईची तब्येत गंभीर असल्यानं त्यांची शेवटची इच्छा होती की माझ्या मृत्यूआधी माझ्या एकुलत्या एक मुलीचे लग्न कोणत्याही प्रकारात पार पडावं. यानंतर कुटुंबियांनी या महिलेची इच्छा पूर्ण करत त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. ही घटना बिहारच्या भोजपूरच्या दिनेश्वर धाम मंदिर परिसरात घडलेली आहे. या ठिकाणी कोल्हारमपुरम गावातील रहिवाशी असलेल्या सुनीता देवी अजय राय या महिलेच्या दोन्हीही किडन्या खराब झाल्या आहेत. त्यांच्या उपचारासाठी रुग्णालयात त्यांना भरती करण्यात आलं होतं. यानंतर ही महिला आता फक्त काही तासच जिवंत राहू शकते असं डॉक्टरांनी सांगितलं. याबाबतची माहिती सुनीता देवी या महिलेलाही झाली. यावर माझ्या मृत्यूआधी माझ्या मुलीचं लग्न व्हावं अशी शेवटची इच्छा त्यांनी व्यक्त केली. यानंतर कुटुंबियांनी रुग्णालयातील डॉक्टर प्रेम कुमार यांच्याशी संवाद साधला आणि या संवादानंतर त्यांची संपूर्ण टीम महिलेला रुग्णवाहिकेतून घेऊन दिनेश्वर धाम मंदिर इथं घेऊन आली. या ठिकाणी वर वधू आधीपासून तयारीत होते. यानंतर या ठिकाणी सुनीता देवी यांची एकुलती एक मुलगी प्रीती कुमारी हिचं लग्न दानापूर येथील मानस गावातील रहिवाशी असलेला अजित कुमार राम सुरेश राय याच तरुणासोबत लावून देण्यात आलं.